Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. स्वामी समर्थ प्रकट दिन आहे 31 मार्चला. तोपर्यंत आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, काही अध्यायाचं पठण करायचं आहे, गुरुचरित्रातलं पारायण करायचं आहे. आज आपण पाहणार आहोत की स्वामी प्रकट दिनापर्यंत आपल्याला दररोज एक अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय जर तुम्ही वाचला तर तुम्हाला गुरुचरित्र केलेल्या पारायण केल्याचं फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये आज पारायण कसं करायचं किंवा कसं वाचायचं, काय नियम आहेत का, ते सर्व माहिती पाहणार आहोत. तसेच कोणता अध्याय वाचायचा ते देखील पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणता व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. कमेंटमध्ये Shree Swami Samarth देखील लिहायला विसरू नका. Shree Swami Samarth म्हणजे कोण? स्मरण करता समोर उभे राहतात ते Shree Swami Samarth. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्या अगोदर जे आपल्या मदतीला धावतात ते Shree Swami Samarth. जे आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत घेतात ते Shree Swami Samarth. जे सुख दुःखाच्या पलीकडील आहे ते Shree Swami Samarth. आपल्याला स्वामी समर्थांची सेवा करायची आहे. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत. स्वामींना आपण जरी हाक मारली किंवा आपण काही अडचणीत असेल तर आपण फक्त स्वामींचंच नाव घेतो किंवा स्वामींचं नाव पुढे येत असेल तर समजून जायचं तुम्ही स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. त्यामुळे पटकन आपल्या तोंडामध्ये काही अडचणीत असेल तर पटकन स्वामी मला वाचवा किंवा स्वामी मला मदत करा असंच येतं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. या शुभ आशीर्वादावर विश्वास असणारे लाखो भाविक स्वामीचरणी लीन होतात. दत्त अवतारी स्वामी समर्थ महाराज असंख्याचे श्रद्धास्थान आहेत. स्वामींची महती सांगावी एवढी कमीच आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या संदर्भात अनेक ग्रंथ संप्रदाय, स्तोत्रे, श्लोक, मंत्र असून भाविक याचा खूप लाभ घेतात. श्री गुरुलीला अमृत, श्री स्वामी चरित्र सारामृत हे अतिशय प्रभावी ग्रंथ मानले गेलेले आहेत. याचे नित्यनेमाने पारायण केल्यास तात्काळ फळ मिळू शकते अशी अनेक भाविकांची श्रद्धा आहे. अनेकांचे तसे अनुभवही आहेत. श्री स्वामी समर्थ चरित्रातील सार अमृत करायची ज्यांची इच्छा आहे त्यांनी अवश्य या कालावधीमध्ये तुम्ही पारायण करू शकता. स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत तुम्ही अनेक सेवा करू शकता. स्वामी आपल्याला कशीही आपली तोडकी मोडकी सेवा असू द्या, स्वामी मानून घेतात. स्वामी अजिबात आपल्याला नाराज करत नाहीत.
अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करत आहेत, परंतु अजूनही असंख्य भाविकांना स्वामीची सेवा कशी करावी किंवा स्वामीची पूजा कशी करावी याबद्दल माहिती नाही. तर काही जणांना स्वामी समर्थाच्या सेवेविषयी अनेक गैरसमज आहेत लोकांमुळे निर्माण झालेले. या सर्वांचा विचार करून याविषयी आपण आज बोलणार आहोत आणि कोणते अध्याय वाचायचे आहेत ती सुद्धा आपण पाहणार आहोत. स्वामीची पूजा ही आपल्या घरी स्वामीचे अधिष्ठान घेऊन करत असताना आपण स्वामी महाराजांच्या प्रतिमा मूर्तीची स्थापना करू शकतो. स्वामीची मूर्ती अथवा प्रतिमा यापैकी जे आपल्याला शक्य होईल ते आपल्या घरामध्ये आपण घेऊन यायचं आहे. त्याची स्थापना आपल्या घरी करायची आहे, यात कुठलाही भेद नाही. बरेच लोक सांगतात की स्वामीची मूर्ती घरात ठेवू नये, कारण त्यावर रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी षटोपचारी पूजा करावी लागते, रोज नैवेद्य आरती करावी लागते, इत्यादी इत्यादी. पण हा केवळ गैरसमज आहे, बाकी काही नाही. स्वामी महाराज हे भक्त वात्सल्य आणि भक्ताभिमानी आहेत. आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजा ही ते अतिप्रेमाने स्वीकारतात. गजेंद्राने अर्तनेने अर्पण केलेल्या केवळ एका कमळ पुष्पाने धावून येणारा आणि कोट्यावधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावर रागवेल असं होणारच नाही. भावना चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातून काढून टाकावी. जशी जमेल तशी स्वामींची पूजा, भक्ती व सेवा करावी. दुसरी बाब म्हणजे स्वामींची प्रतिमा घरी ठेवावी तर कशी ठेवावी? तर तुम्ही कोणताही विचार न करता स्वामींची प्रतिमा घरी आणायची आहे. स्वामी महाराजांना आपल्या घरी बोलवायचं आहे, म्हणजे स्वामी महाराजांना घरी घेऊन यायचं आहे. आपण असा विचार करायचा नाही की स्वामी महाराजांची प्रतिमा अशी आहे तशी आहे, कशी असली तरी फक्त सेवा महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही फोटो किंवा मूर्ती घरामध्ये असायलाच पाहिजे. तेव्हाच तुम्ही काही पूजा करणार असाल किंवा स्तोत्र मंत्र काही म्हणणार असाल, काही अध्याय वाचणार असाल तर त्यावेळेस तुम्हाला मूर्ती किंवा फोटो घरात असायलाच पाहिजे. तर तुम्हाला अध्याय वाचायच्या वेळेस दर गुरुवारी तर आपण पूजा स्वामींची करतो, दररोजच करतो, पण दर गुरुवारी आपण चांगल्या पद्धतीने किंवा आज स्वामींचा गुरुवार आहे या पद्धतीने सेवा करत असतो. त्यामुळे तुम्ही या दिवशी जर तुम्ही अध्याय वाचायला सुरुवात करणार असाल, जर तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर तुम्ही 5 दिवसानंतर ही सेवा करू शकता, किंवा आधीमध्ये तुम्हाला जर मासिक धर्म आला ही सेवा करत असताना तरी देखील तुम्ही ती सेवा 5 दिवस थांबवायची आहे, 5व्या दिवशीपासून अजून सुरुवात करायची आहे. अशा तुम्ही प्रकट दिनापर्यंत करायचं आहे, म्हणजे स्वामींचा प्रकट दिनापर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. कोणताही नियम तुम्हाला पाळायची गरजसुद्धा नाही. तुम्ही नियम न पाळताही तुम्ही सेवा करायची आहे स्वामींची. मी आता सांगितलं की स्वामी अजिबात स्वामी आपल्यावरती रागवत नाहीत. जशी जमेल अशी सेवा करा, फक्त मनामध्ये भाव पाहिजे, कोणाचाही वाईट विचार मनामध्ये यायला नको. स्वच्छ विचाराने तुम्ही स्वामींची सेवा करायची आहे. तुम्हाला गुरुचरित्राचं कुठलंही पारायण करायचं जमत नाही किंवा स्वामी सारा अमृताचं पारायण करायचं जमत नाही तर तुम्ही एक छोटासा अध्याय आहे, 5 मिनिटाचा तुम्हाला अध्याय वाचायचा आहे किंवा 10 मिनिटं लागतील, तुम्ही सावकाशपणे अध्याय वाचायचा आहे, घाई गडबडीत अजिबात नाही ही सेवा करायची आणि स्वच्छ मन असतानाच तुम्हाला ही सेवा करायची आहे. वेळ काळ ठरवायचा आहे. तुम्ही संध्याकाळी वाचणार असाल तर तुम्ही संध्याकाळीच दररोज तेच नियम ठेवायचा आहे, म्हणजे तीच वेळ ठेवायची आहे. जर सकाळी वाचत असाल तर त्याच वेळेला तुम्हाला वाचायला बसायचं आहे. वाचत असताना तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे देवासमोर, किंवा संध्याकाळी वाचत असाल तर तुम्हाला अगरबत्ती, धूप, तुळशी समोर दिवा लावून घ्यायचा आहे, देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, मग वाचायला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला असं करत असताना एक संकल्प सोडायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्ही जर ही अध्याय वाचायला सुरुवात केली तर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडत असताना तुम्हाला असं बोलायचं आहे की स्वामी समर्थ महाराज, मी तुमच्या प्रकट दिनापर्यंत ही सेवा करणार आहे, तर तुम्ही मानून घ्या, माझी कशीही सेवा असू द्या, तुम्ही मला माझी तुमच्यापर्यंत पोहोचू द्या किंवा ह्याच्यामध्ये काहीही व्यत्यय आणू नका, असे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि संकल्प सोडून तुमच्या मनातील इच्छा सांगायची आहे आणि तिथून तुम्हाला अध्यायाला या वाचायला सुरुवात करायची आहे. तर मी तुम्हाला एक श्लोक देखील सांगणार आहे आणि एक अध्याय देखील सांगणार आहे. जर तुम्ही एक 2 वळीचा श्लोक जर तुम्ही बोलला तर तुम्हाला संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण केल्याचं पुण्य प्राप्त होणार आहे. तर तुम्हाला मी तो श्लोक सांगत आहे, तो श्लोक तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला पठण करायचा आहे. अध्याय तुम्ही कधीही पठण करू शकता. एक श्लोकी गुरुचरित्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. ज्यांना 52 अध्यायी मोठे गुरुचरित्र वाचन, त्यांचे पारायण इत्यादी करणे शक्य होत नसेल त्यांनी निदान हा श्लोक तरी रोज पठण श्रद्धेने करायचा आहे. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पिठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती. कारंज गामांतरी तीर्थे हिंडत पातला भिलुवंडी चिये संगमा, तिथुनी मठ गणगापुरी वसे वारी दिनाचे श्रमा. तुम्हाला हा श्लोक तुम्ही हवं तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तुम्हाला सकाळी दररोज हा श्लोक देवपूजा झाल्याच्या नंतर म्हणायचा आहे आणि स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न देखील करायचं आहे. आणि तुम्हाला आता मी सांगणार आहे की कोणता अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. तर तुम्हाला गुरुचरित्रातील 9वा अध्याय तुम्हाला दररोज वाचायचा आहे. बघा, तुम्हाला वेळ ठरवायची आहे, देवासमोर दिवा लावायचा आहे, एका ग्लासमध्ये किंवा एका तांब्यामध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे, तुम्हाला हा अध्याय पठण करायचा आहे. अगरबत्तीची धूप पडलेली आहे, ती धूप तुम्हाला सगळ्यांना अंगाराती लावायचं आहे आणि त्यातील पाणीसुद्धा प्यायचं आहे. ही जर तुम्ही अध्याय पठण केला तर गुरुचरित्र करायची तुम्हाला गरज नाही. अध्यायाचं पठण केल्यावर संपूर्ण गुरुचरित्र केल्याचं तुम्हाला फळ प्राप्त होतं आणि ही श्लोक बोलल्यानंतर सुद्धा संपूर्ण गुरुचरित्र केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होतं. कोणताही नियम पाळायची गरज अजिबात नाही.